तुमच्यासारखे लोक आहेत ना म्हणून. काय? अरे वा, आवाज तर आई बाबाची देण आहे ती. मगाशी ते म्हणाले यांचा आवाज, म्हटलं क्रेडिट गोज टू आई बाबा. आमच्या घरात सगळ्यांचे आवाज असेच आहेत. माझी नात सुद्धा आता नऊ महिन्याची आहे, ती पण अशी करते. माझा मुलगा म्हणतो ना, तुझ्यासारखा आवाज आहे. तर मी का
लाईट प्लीज प्लेन राहू द्या, प्लेन.
किती आले किती गेले पर्व, असे जणू हे आकाशी ध्रुव. कला विश्वाच्या तारांगणात उभा जसा.
अभिनेत्री उषाताई नाडकर्णी यांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान केला जातोय. त्यांच्या कलाक्षेत्रातील जीवन कार्याला ही बालगंधर्व परिवाराची मानवंदना.